3 पळ्या पाणी घ्यायचं, प्यायचं ते पाणी. परत एक पळी पाणी खाली सोडा. परत 3 पळ्या घ्या, पिऊन टाका. परत एक पळी पाणी खाली सोडा. सोडलं, उजव्या हातात पळी घ्या. प्रथम पहिल्या विड्यावर एक सुपारी, तो गणपती, या गणपतीला 3 पळ्या, गणपतीला 3 पळ्या पाणी घाला. पुढं 5 ग्रामदैवत आहेत, प्रत्येक विड्यावर सुपारी आहेत, प्रत्येक सुपारीला 3-3 पळ्या पाणी घालायचं.
त्याला माहिती ज्येष्ठ माणूस एवढा देईल एवढं. ज्येष्ठ माणसाला दिलं पाहिजे.
गणपतीला घालायचं.
त्याला मग हे असं चाललं.
पंचामृत घाला, प्रत्येकाला पंचामृत घाला, 3-3 पळ्या गणपतीपासून घाला.
हॅलो. कमल सोपान गाजरे यांच्या स्मरणार्थ सोपान गाजरे यांच्याकडून 101 रुपयाची देणगी मिळाली, त्यांचेही मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे डॉक्टर सुनील सोनवणे यांच्याकडून आपल्याला 100 किलो साबुदाण्यांचे 14,500 रुपये रोख मिळाले, त्यांच्याही मंडळाच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद, आभार. समर्थ दीपक शिंदे यांच्याकडून 150 रुपयाची देणगी मिळाली, वतीने त्यांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार.
सन्माननीय आमचे मित्र आणि मार्गदर्शक आदर हार्दिक आभार.
आपले नवनिर्वाचित पंचायत समिती सदस्य जयशेठ सोपानचे, त्याचप्रमाणे गणेश भाऊ सर्वांचे.
हॅलो, धन्यवाद. चालू असलेल्या कार्यक्रमासाठी अकिरा शेख गोपाळा बोडके यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आलंय. मंडळ त्यांचे आभारी, धन्यवाद. धन्यवाद. त्याचप्रमाणे श्रेयश जीवन कुटे यांच्याकडून देखील 101 रुपयाचं बक्षीस आलंय. मंडळ त्यांचे आभारी, धन्यवाद.
भक्त पुंडलिकासाठी उभं राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
महागणपती पूजनं कर एवं गुरुश्रेष्ठाय शुभपुण्यतिथि ममात्मफलप्राप्त्यर्थम् अकस्माकं सर्वकुटुम्बानां सर्वपरिशै स्थैर्य आयुष माघमासे शुक्लपक्षे शके नाम रविवार दिवसस्य महादेव तो पुरुष.
हो ना, हो ना.
तसं
हर हर.